Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व खटाव तालुका भाजपच्या वतीनं पूरग्रस्तांना दोन ट्रक भरून साहित्यांची मदत. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री व सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांनी शासनाच्या वतीनं पूरग्रस्त भागातील जनतेसाठी कोट्यावधी रुपयांची आर्थिक मदत जाहीर करून नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांच्या व नागरिकांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आले आहेत. त्याचबरोबर मंत्री जयकुमार गोरे यांनी आवश्यकता भासल्यास आणखी मदत सामग्री पाठवली जाईल असं आश्वासन दिलंय. सोलापूर जिल्ह्यात माढा आणि मोहोळ तालुक्यात महापुरानं नागरिकांची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. नागरिकांचे घर, शेती अक्षरशः पुराच्या पाण्याखाली गेले. हे बघून माणुसकीच्या नात्यानं खटाव तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या वतीनं वडूज येथून पूरग्रस्त भागात मदत पाठवण्यात आली आहे. तेथील लोकांना तातडीची गरज ही अन्न, पाणी, जीवनावश्यक वस्तूंची आहे. भाजपा पदाधिकाऱ्यांनी जीवनावश्यक किराणा वस्तूंचे दोन ट्रक साहित्य भरून किट पाठवण्यात आलंय. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्यासह भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, खटाव तालुका भाजपा अध्यक्ष अनिल माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, भाजपा खटाव तालुका माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण, युवा नेते विशाल बागल, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, नगराध्यक्ष रेश्मा बनसोडे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, शहराध्यक्ष प्रदीप शेटे, हरिभक्तपरायण श्री विठ्ठल महाराज, नगरसेवक जयवंत पाटील, नगरसेविका रेखा माळी, स्वप्नाली गोडसे, माजी नगरसेवक श्रीकांत बनसोडे, निलेश काका गोडसे, शरदचंद्र गोडसे, आबा गणेश गोडसे, नगरसेवक सुधीर गोडसे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अक्षय थोरबे, मनोज कुंभार, महेश खडके, आकाश जाधव, अतुल राऊत, किरण लोहार यांच्यासह सामाजिक संघटनेचे अनेक मान्यवर भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, वडूज नगरीचे सर्व नगरसेवक, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वडूज शहर पदाधिकारी, शिवप्रतिष्ठानचे धारकरी उपस्थित होते. दरम्यान मदत कार्याचं संकलन भाजपा सातारा जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, खटाव तालुका भाजपा अध्यक्ष अनिल माळी, नगरसेवक श्रीकांत काकासाहेब बनसोडे यांनी केलंय. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.